कागल शहर आणि परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आज विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी झाली. गैबी चौकात मशालीचं स्वागत आणि पुतळा पूजन कार्यक्रम झाला. तसंच महात्मा फुले वसाहतीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जन्मगाव असलेल्या वाटेगावमधून आणलेल्या ज्योतीचं कागलच्या गैबी चौकात स्वागत करण्यात आलं. जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ आणि माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला सुधाकर सोनुले आणि गणेश सोनुले यांनी अभिवादन केलं. त्यानंतर सवाद्य मिरवणुकीनं ही ज्योत श्रीमंत बापूसाहेब महाराज चौकात नेण्यात आली. महात्मा फुले वसाहतीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला भैया माने, नवीद मुश्रीफ, प्रकाश गाडेकर, अजित कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लेखन आणि शाहिरीच्या माध्यमातून क्रांती केली आहे. त्यामुळं एकशे चार वर्षानंतर अण्णाभाऊ साठे यांचे विचार जिवंत राहिल्याचं भैया माने यांनी सांगितलं. तर मातंग समाजातील तरुण तरुणींनी शिक्षण घेऊन आपलं जीवनमान उंचवावं असं नवीद मुश्रीफ, प्रकाश गाडेकर आणि अजित कांबळे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला प्रवीण काळबर, सौरभ पाटील, नितीन दिंडे, संजय चितारी, रोमान्ना सोनुले, अमोल सोनुले, बाळकृष्ण लोखंडे, इरफान मुजावर, पंकज हेगडे, सतीश सोनुले, शहाजी सोनुले, सचिन सोनुले, महादेव सोनुले, गुलाब सोनुले, आनंदा साठे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान गैबी चौकातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी अभिवादन केलं. यावेळी शाहूचे संचालक यशवंत माने, सतीश पाटील, राजे बँकेचे उपाध्यक्ष नंदकुमार माळकर, राजेंद्र जाधव, विश्वास माने, प्रमोद कदम, उमेश सावंत, बाळासो हेगडे, संजय सोनुले, विशाल आवळे, विजय सोनुले, संदीप सोनुले, कृष्णा सोनुले, यशवंत सोनुले, अक्षय घस्ते, शुभम सोनवणे, मनोज दावणे उपस्थित होते.